नमस्कार मंडळी, आता आपण तुम्हाला उचलून दाखवणार डंबेल बर का. पहा, असं वर डोक्यावर 40 किलोचं असं धरायचं आणि हे बा, असं धरलं का असं घ्यायचं. हे बा. बर का लुख्खे लाखे भाई लोक, लुख्खे लाख्यांनो, पैलवानाचा नाद नका करू. जागीरदारी तुमच्या घरी दाखवायची. आम्ही शांत आहे. पैलवान जर चिडला तर समजायचं फोडला. हा, ध्यानात ठेवा. धन्यवाद.